नमस्कार मित्रांनो, मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री राम जन्मोत्सवाच्या शुभ पर्वावर म्हणजे उद्यापासून भारताच्या इतिहासात अजरामर ठरलेल्या थोर व्यक्तिमत्वांचा गौरव करण्यासाठी दिला जाणारा सर्वोच्च नागरी सन्मान म्हणजे भारतरत्न. हा पुरस्कार ज्या विभूतींना लाभला त्या सर्व थोर विभूतींनी आपल्या कर्तृत्वाने, अथक परिश्रमाने आणि निस्वार्थ सेवेने संपूर्ण जगाला प्रेरणा दिली आहे. एकोणावीसशे चोपन्नपासून सुरू झालेला हा सर्वोच्च नागरी सन्मान आतापर्यंत त्रेपन्न थोर महान व्यक्तिमत्वांना प्राप्त झाला आहे. या सर्व महान विभूतींचे जीवनकार्य, संघर्ष आणि देशासाठी दिला जाणारा योगदानाचा परिचय प्रत्येक भारतीयाला व्हावा, त्यातून प्रेरणा घ्यावी हीच भावना ठेवून मी एक विशेष उपक्रम हाती घेतला आहे. भारतरत्न विभूतींचे प्रेरणादायी जीवन या मालिकेतील प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला त्या महान व्यक्तींच्या विचारांशी आणि कार्याशी जोडण्याचा प्रयत्न करेल. उद्यापासून रोज एक याप्रमाणे त्रेपन्न व्हिडिओंची ही मालिका म्हणजे केवळ माहिती नव्हे, तर आपल्या इतिहासाची उज्ज्वल कहाणी आहे. त्यांच्या त्यागातून, समर्पणातून आणि दूरदृष्टीतून आपण शिकण्यासारखे खूप काही आहे. म्हणूनच हे व्हिडिओ आवर्जून पहा, त्यातून प्रेरणा घ्या आणि आपल्या पुढच्या पिढीपर्यंत ही अनमोल शिकवण पोहोचवावा. चला तर मग, आता प्रतीक्षा फक्त उद्याची. भारतरत्नांच्या तेजस्वी कार्याचा सन्मान करूया, त्यांचे विचार आत्मसात करूया आणि एक नवीन भारत घडवण्यासाठी प्रेरणा घेऊया. तुम्हा सर्वांना प्रभू श्रीराम जन्मोत्सवाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तुमचाच सन्मित्र, बंधू व शिक्षक श्री Ravindra Himmatrao Thakur सर, श्रीमंत गोविंदराव संपतराव देवकर विद्यालय, विरदेल, तालुका सिंदखेडा. धन्यवाद.